या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. वत्सा, मला प्रसन्न करण्यासाठी अघोरी उपवास तापास करू नकोस, स्वतःच्या जीवाचे हाल करू नकोस. त्यापेक्षा कोणावर अन्याय करू नकोस, कोणाच्या तोंडचा घास पडवू नकोस. एकीकडे पाप करून दुसरीकडे पुण्य करायचं नाटक करू नकोस. मला कुठल्याही दगड रूपामध्ये शोधण्याचा प्रयत्न करू नकोस. मी सापडेल तुला तुझ्या घरामध्ये, तुझ्या घरामध्ये आईच्या रूपामध्ये, बहिणीच्या रूपामध्ये, बायकोच्या रूपामध्ये, मुलीच्या रूपामध्ये. प्रत्येक स्त्रीचा आदर करा, मग ती स्वतःच्या घरातली असो किंवा दुसऱ्याच्या घरातली असो. आणि जिथं जिथं नारी शक्तीचा अपमान होईल तिथे तिथे त्या नराधमांचा संहार करण्यासाठी मी आहे. मी आहे दुर्गा, मी आहे कालिका, मी आहे चंडिका, मी आहे जगदंबा. आणि दुर्गा फक्त मीच नाही तर दुर्गा तुझ्यातही आहे. आता अबला नारी बनायचं नाही तर आता वाघीण बनायचं आहे आणि वाघीण म्हणून जगायचं आहे आणि अन्याय होणाऱ्या प्रत्येक नराधमाला ठार मारायचं आहे.